नमस्कार फॅमिली, मी तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शितकले. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहताय मी घोडीला पाणी पाजायला आलेले आहे. हे माझं रोजचंच काम आहे, घोडीला पाणी पाजून यायचं, घोडीची जागा चेंज करायची. तर खूप गवत आहे ना, मग आलटून पलटून बांधायला लागते. 2-3 टायमाला पाणी द्यायला यायला लागतं. मुकं जनावर आहे ना, त्यांना बोलायला कुठे येतं आपल्यासारखं? आपण बोलू शकतो, भांडू शकतो, हाणू शकतो, मारू शकतो, त्यांना नाही येत. तिला ना चपात्या उरल्या होत्या 2-4, त्या आणल्यात आणि पाणी दिले बादलीमध्ये. आता मी घरी जाणार, परत एक हांडा आणून तिला ओतणार बादलीमध्ये. 2 हांडे आणणार. आता वाजल्या 11:30. परत एक चक्कर होईल माझी 2-2:30 वाजता. आणि खूप उन्हाचं मला चक्कर, म्हणजे मला उन्हाळा सहन होत नाही आता हल्ली पहिल्यासारखं, कारण की ते असं 15-20 दिवस झाले ना सर्दीच जात नव्हती, डोकं दुखत होतं, खूप आजारी पडली होती, बरीच होत नव्हती. कालच दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेतलं तर इंजेक्शनाची गुंगी चढली मला. पण मला हे जनावरांची कामं केलीच पाहिजे ना. मुख्य जनावरांना कसं उपाशी ठेवणार? मी नाही ठेवू शकत. माझी लय दयामायाची, म्हणजे मी खूप वाईट परिस्थितीमधनं घडली आहे आणि माझ्या डोळ्यासमोर खूप काही असं घडलेलं आहे वाईट गोष्टी, त्याच्यामुळे मी नाही कोणाला हे करू शकत, एकटं पाडू शकत. माझं मन लय मोठं नाही आहे, मी दिलदार मनाची पण नाही आहे, पण काय करावा, आयुष्यात आले संकट, त्याला पार करायचं आणि जिद्दीने घडायचं आणि संघर्षाने उभं राहायचं. कोण काय बोलतंय, आपल्याला सगळे चांगले भेटणार असं नसतं. काही वाईट भेटतील, काही चांगले भेटतील. चांगला उपदेश घ्यायचा, वाईटाचं एक कानाने ऐकायचं, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. तवाच व्यक्तिमत्व घडन बघा आपण, तवाच आपण नारी तू घे अशी. ऊन ऊन किती झाले बघा ना. आणि हिला मी पाणी ठेवलंय, पाणी पिलं नाही, दुसरा हंडा आणलाय मी. अगं कल्याणी, मी कशी बोलते बघा. अगं कल्याणी, पाणी पे ना ग तू, ऊन किती झालंय, चक्कर बिक्कर आले तुला तर. मला इथं दवाखाना नाही, मला इथं तुला उचलता येत नाही, माझी कंडिशन लय बेकार आहे ग कल्याणी, पण मला जीव लावायचा आहे ह्या मुक्या जनावरांना. मी उपाशी नाही राहून देणार, जीवाचं रान करीन तुमच्यासाठी. पे पाणी, पाणी पे. मला अजून एक हांडा ओतून आणून ठेवते. मला अजून गोदडे, मी रग धुतले, रग वाळत टाकायला जायचे, अजून मला भांडी घासायची घरामध्ये. माझ्या मुलांना स्वयंपाक बिपाक केलेला, आज सुट्टी आहे महावीर जयंतीची, म्हणजे पौर्णिमा आहे. मी नाही बघितलं कॅलेंडरवरती, पण सुट्टी आहे आज. आणि नाही नाही, बुद्ध पौर्णिमा आहे वाटतं आज. मलाच नाही माहिती काय आहे आज. जाऊ दे, जे काय असन ते असन, पण सुट्टी आहे आज मुलांना. त्यासाठी उशीर मुलांचा खेळ जर शाळेतनं घरी असेल तर लय उशीर लागतो कामाला मला. त्यांचं कसं असतंय, नुसती भांडण चालती, त्यांची भांडण सोडवायला लागते सारखी. आणि खेळकर पोरं आहे ना, त्यांना खायला प्यायला लागतं, त्याच्यामुळे चार चार वेळा स्वयंपाक होऊन जातो. आणि शाळेत गेल्यावरती मग काही नाही, आल्यावरती एकदाच करायचा असतो. हिला मी म्हणलं आता पाणी पिलं असं, हिने हिने पाणी पण नाही पिलं, खात बसले मी चपात्या. आणि ते कलिंगडं रात्री मुलांना आणलं होतं खायला, ते टाकायला आले होते. कसं आहे ना, माणसाला जीव कमी लावा पण मुक्या जनावरांना जीव जास्त लावा बरं का. ते ना आपली साथ कधीच सोडणार नाही. वाईट वेळेत ते ना असे उभे राहतील आपल्या सोबतीला, भले त्यांना बोलायला नाही येणार पण थांबणार.